तुमचे मार्गदर्शक जुन्नरचे माजी आमदार वल्लभ शेठ बेनके आज आपल्यामध्ये नाहीत, काय आपल्या भावना व्यक्त कराल?
आणि साहेब, खरं तर आज एक जुन्नर तालुक्याचा एक नेता हरपल्यामुळं माझ्या आयुष्यामध्ये मी खरं तर बेनके साहेबांना मी राजकीय गुरु मानायचं आणि मला माझ्या उभ्या आयुष्यामध्ये खरं तर बेनके साहेबांनी मी एक सर्वसामान्य माणूस, एक आदिवासी माणूस, परंतु माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला आज त्यांनी लाल दिव्याची गाडी, त्याच्यापेक्षा मोठं काही नाही. माझ्या आयुष्यामध्ये मला कधी असं वाटत नव्हतं का मी पुणे जिल्हा परिषदचा अध्यक्ष होईल. माझ्यासाठी साहेबांनी मोठ्या साहेबांना सांगितलं, माझ्या देवरामला अध्यक्ष नाही का तर मी राजीनामा देईल. मला बोलायला शब्द माझ्या गव्हाणे साहेब शिल्लक नाही. आदरणीय वल्लभ शेठ बेनके साहेबांसारखा नेता परत तालुक्यात महाराष्ट्रात होणे नाही. सर्वसामान्य माणसाला ताकद देणारा, गरीबाला पदावर पोहोचणारा एक ते महत्व ह्या महाराष्ट्रात. माझ्यासारखा माणूस, एक वाळूच्या गाडीत गेलेला माणूस लाल दिव्याच्या गाडीत जुन्नरला रिटर्न आला, याच्यापेक्षा मोठं उभ्या आयुष्यामध्ये काहीच मिळणार नाही. ते फार मोठं जुन्नर तालुक्याचं एक शान आणि जुन्नर तालुक्याचं नेतृत्व केल्यामुळं परत असे नेते या तालुक्यावर नाही. वल्लभ शेठ बेनके ते एवढंच मिळेल का, बेनके साहेब तुम्ही पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला या, जुन्नर तालुक्याची युनिफॉर्म करा. मला अधिक काय बोलायला माझ्या शिल्लक नाही साहेब. या माणसाचं खूप माझ्यावरती योगदान आहे. राजकीय दिशा देणारा एक आदिवासी माणूस महाराष्ट्रात लेवलला अध्यक्षांचा अध्यक्षपर्यंत ही सगळी कारकीर्द माझी बेनके साहेब. धन्यवाद.